नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आबी गायकवाड.
कुठून आलाय?
डोणजे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बुलेट.
बुलेट.
हा.
दोन जीची बुलेट.
हा.
आणि पलीकडचा?
पलीकडचं शंभू.
शंभू.
हा.
बसलाय निवांत.
हा.
पुणे इकडे आलं ना?
हा.
पुणे जिल्हा.
हा.
आज कसं नियोजन आहे दोघांचं, शंभूचं आणि बुलेट?
शेटनी गेले.
शेटने गेले.
हा.
ह्याच्यात गुलाल किती झाले तो शंभूचे आणि बुलेट?
त्याचे पाच आहेत. त्याच्या अजून सीमेला बैल पूर्ण.
म्हणजे आत्ता चालू सीझनला का?
हा.
चांगलं नियोजन असेल मग आज.
हा.
मोठ्या मैदान म्हणल्यावर.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव आपलं?
गाव झोंबडी.
नाव नाव?
नाव पार्थ.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज सोग्यानी चिक्या.
चिक्के आणि
चिक्क्यानी सोग्या.
सोग्या. ह्याचं नाव सोग्या का?
हा.
वेगळा आहे हा दिसायला.
हा.
गाव कुठलं म्हणला?
झोंबडी.
कुठं आलं?
हे रत्नागिरी, कोकण.
कोकणातून आलाय?
कोकणातून आला.
पहिल्यांदाच नियोजन केलं इकडच्या साईडला?
नाही, तो इकडेच असतो.
आणि हा?
हा आत्ताच आणलेले.
पहिलंच मैदान आहे का इकडं?
हा.
नियोजन कसं आहे का हीच गाडी आहे?
हीच गाडी आहे, घरचीच, घरचाच साज आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
काय काय नाव भैया?
नमस्कार. सोम कोंडे.
आज कुणाला घेऊन आला?
बंटी.
बंटी. कुठल्या गावचा बंटी? कोणत्या गावचा आहे?
केळावड.
कुठं आले?
बोर.
आज कसं नियोजन आहे बंटीचं?
मुंबईचा बैल.
मुंबईचं आहे का? बंटीचं किती गुलाल झालं हो चालू सीझन?
4-5 गुलाल झाले.
चांगला पोहते. कोणत्या खांदे?
दोन्ही खांदे.
पब्लिक.
पब्लिक.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. बापू शेड आंबेकर वडकी आणि उर्मिलाताई माणिक शेड गायकवाड यांचा हिंद केसरी अर्जुन आजच्या कदमवाडी मैदानात दाखल झाला आहे. आणि इकडे बंटे. काय काय नाव आपलं? आज कुणाला घेऊन आलाय? कुठल्या हो? लांबून आलाय. कधी निघाला होता?
3 वाजता.
सकाळी. आज कसं नियोजन आहे? गुलाल झालेलं दिसते.
हो.
डावीनं का दोन्ही खांदे?
दोन्ही खांदे.
कुठे झाला होता गुलाल?
मला लय जागे झाले.
लय झाले. चालू सीझनला कंटिन्यू गुलाल होता. आज कसं नियोजन असेल?
आज चांगलं कराडच्या गजापूर.
चांगलं नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
लखनचे साथीदार आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
आम्ही सकाळी 5 वाजता.
5 वाजता निघाला होता. आज लखनला एकदम पूर्ण झाकलायचं थंड थंड.
ते कायमस्वरूपी असते, घरी पण तसाच असते.
आज दोन्ही पण जोडी आणली आहे, छोटा लखन मोठा तिन्ही पण आहेत.
तिन्ही पण आहेत आज. हो.
आज कसं काय नियोजन?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन. आज छोटा लखन कोणाबरोबर काय?
आमची घरचीच गाडी.
घरची गाडी आहे.
ओमे.
आणि मोठं लखन आपलं?
ते एकालाच पाय राहायचं.
इकडलाच म्हणजे म्हणा अगोदर पळाली जोडी कसं काय?
हो, पळाली.
पळालेली आहे. किती गटात पळणार आहे काय?
आता बघू, आता 55 मध्ये नाव आहे आपलं.
हम्म. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
बघू 55. धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता मोठं लखन आणि मोठं लखन.
छोटा लखन आणि मोठा लखन पण मैदानात दाखल झाला बघा कदमवाडीच्या मैदानामध्ये.
थांब थांब थांब.